Q R code स्कॅन करुन नागरिकांना आपले सरकार सेवा केंद्राच्या विरोधात तक्रार करण्याच्या सुविधेची दक्षिण तहसीलमधून सुरुवात. क्यू आर कोड स्कॅन करून नागरिकांना आपले सरकार सेवा केंद्र तथा सेतू सेवा केंद्र यांच्या विरोधात तक्रार करता येणार असल्याची माहिती दक्षिण सोलापूर तहसील कार्यालयाचे तहसीलदार किरण जमदाडे यांनी मंगळवारी सायंकाळी पाच वाजता पत्रकारांशी बोलताना दिली. याची सुरुवात मंगळवारी दक्षिण तहसील कार्यालयातून तहसीलदार किरण जमदाडे यांच्या हस्ते करण्यात आली. क्यू आर कोड स्कॅन करून आपले सरकार सेवा केंद्र तथा सेतू सेवा केंद्राच्या विरोधात नागरिकांना पुढील प्रकारे तक्रार नोंदवता येणार आहे. केंद्र चालकांनी आपल्याला दाखल्यासाठी शासनाने ठरवून दिलेल्या दरापेक्षा जास्तीची रक्कम आकारली, दाखला विहित मुदतीत दिला किंवा विलंब लावला, दाखल्यासंदर्भात आपल्याला एस एम एस प्राप्त होतो किंवा नाही, एजंटद्वारे संबंधित केंद्र चालक यांनी आपल्याकडे दाखल्यासाठी पैशाची मागणी केली आहे किंवा कसे, यासोबतच इतर कुठल्याही प्रकारची तक्रार नागरिकांना यापुढे क्यू आर कोड स्कॅन करून करता येणार आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.